काल मी एक एक्सवर पोस्ट केली होती. निवडणुकीच्या म्हणजे काल विधान परिषदेची निवडणूक होती, अकरा जागांसाठी बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि सकाळी तीन तास मतदानाला झाल्यानंतर माझी एक पोस्ट आली होती आणि या पोस्टमध्ये मी असं म्हटलं होतं, भरवशाच्या म्हशीला टोणगा लागेल, आणि नेमकं तसंच झालं. याचं कारण काय, तर याचं कारण आहे, सगळ्यांना असं वाटत होतं की मिलिंद नार्वेकर जिंकून येतील, jayant patil जिंकून येतील आणि जर पडले तर शिवाजी गर्जे पडतील, जे अजितदादा पवार यांचे उमेदवार आहेत. पण शेवटी असं आहे की ज्याला देव तारी त्याला कोण मारी. शिवाजी गर्जे हे तसे अत्यंत साधे सोपे आणि स्वभावाने गरीब असलेले असे उमेदवार होते. अजितदादांशी जशी त्यांची लॉयल्टी आहे किंवा निष्ठा आहे तशीच त्यांची शरद पवारांवरही श्रद्धा आहे. आणि मग या सगळ्या प्रकरणामध्ये कार्यक्रम झाला तो जयंत पाटलांचा. jayant patil पराभूत झाले याच्यावर अनेकांना विश्वास बसत नव्हता. तर हे गेली अनेक वर्ष निवडणूक न लढवता निवडून येणाऱ्या जयंत पाटलांचं नेमकं रसायन काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, jayant patil हे शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष आहेत. आता या शेतकरी कामगार पक्षाची जी काही जे जो प्रभाव आहे किंवा जी कामगिरी आहे, त्याच्या जोडीला असलेली जी दादागिरी आहे आणि एकूणच सगळं जो काही त्यांचा व्याप आहे तो प्रामुख्याने हा रायगड आणि अलिबाग वगैरे हा जो परिसर आहे त्या ठिकाणी आहे. या पक्षाचे हे जे अध्यक्ष आहेत jayant patil, हे तसे सगळ्या पक्षांमध्ये त्यांचे मित्र आहेत, सगळ्या पक्षांना सगळ्या पक्षांमधल्या नेत्यांनाही ते आपलेसे वाटतात, असे ते गृहस्थ आहेत. मनमोकळं बोलतात, चांगले वागतात, पण त्या चांगलेला इन्व्हर्टेड कॉमा आहे, सोयीप्रमाणे चांगले वागतात. आता या जयंत पाटलांची एक गंमत आहे, ती काय आहे तर ते कधी जनतेतून निवडून येण्याच्या भानगडीतच पडत नाहीत किंवा फंदात पडत नाहीत असं समजा. तसं ते का करतात तर त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली निवडणूक लढवली. त्यांनी पहिली निवडणूक लढवली जी जिल्हा परिषदेची, ती कुर्डूस या मतदारसंघातली, रायगड जिल्ह्यातला हा जो काही मतदारसंघ आहे तिथे त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार असलेल्या प्रकाश धुमाळ यांनी त्यांचा सणसणीत पराभव केला. त्या पराभवानंतर नि-, लोकांमध्ये जाऊन निवडून येणं, लोकांकडे जाऊन मतं मागणं या काही भानगडीमध्ये jayant patil कधी गेले नाहीत. पण त्यांचे उद्धव ठाकरे असो, sharad pawar असो किंवा काँग्रेसची नेते मंडळी असो, या सगळ्यांची त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध, मैत्रीचे संबंध. पण खरी गंमत हीच आहे, ते संबंध त्यांच्यापेक्षा मीनाक्षी ताईंचे होते. म्हणजे मीनाक्षी ताई या त्यांच्या थोरल्या भगिनी आणि त्या देखील राज्यमंत्री होत्या, त्या अनेक वर्ष विधिमंडळाच्या सदस्य होत्या आणि त्यांचं काम, त्यांचं लोकांशी वागणं, त्यांचा समन्वय, त्यांचा संपर्क हा खूपच सुंदर होता. त्यामुळे लोक या पाटील फॅमिलीला नेहमी मदत करायचे. आता हे jayant patil ज्या कुर्डूस मतदारसंघातून पराभूत झाले ना मित्र, तो जिल्हा परिषद म्हणजे एकोणीसशे बावन्नला जेव्हापासून जिल्हा परिषद बनली आहे तेव्हापासून या पाटील कुटुंबाकडेच असलेला हा मतदारसंघ होता. म्हणजे मग तिथून त्यांचे आजोबा लढले, वडील लढले, ते लढले, तरी मग या सगळ्या गोष्टी घडत असताना तरीही जयंत पाटलांचा पराभव झाला. आता देखील जयंत पाटलांची जबाबदारी कोणी घेतली होती तर शरद पवारांनी सांगितलं होतं की आम्ही त्यांना समर्थन देऊ म्हणून. पण शरद पवारांनी समर्थन दिलं की नाही ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर या कुटुंबाला इथे रायगडमध्ये आता मात्र लोक कंटाळलेत की काय असा प्रश्न येण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण जयंत पाटलांचे चिरंजीव आहेत नृपाल पाटील, त्यांचा पराभव केला महेंद्र दळवी यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये थळ या मतदारसंघामध्ये. आता मीनाक्षीताई यांची एक स्नुषा आहे, म्हणजे त्यांच्या सुनबाई आहेत, तिचा पराभव केला मानसी दळवी यांनी, म्हणजे महेंद्र दळवी यांची. आता महेंद्र दळवी कोण आहेत तर ते तिथले आमदार आहेत. आता या महेंद्र दळवींनी आमदार होताना पराभव कोणाचा केला तर दबंग समजल्या जाणाऱ्या jayant patil यांच्या बंधूंचा, म्हणजे पंडित पाटील यांचा. आणि या पराभवाला तिथे अगदी सुरस कथा छान सांगितल्या जातात. मांडवा जेटीपासून ते अलिबाग, थळ वगैरे हा जो सगळा परिसर आहे तिथे या कथा फार चवीचवीने सांगितल्या जातात. कारण या जयंत पाटलांचं निवडणुकीच्या आधी शाहरुख खान बरोबर भर समुद्रात बोट पार्क करण्यावरून किंवा यॉट पार्क करण्यावरून एक जोरदार भांडण झालं होतं. या भांडणामुळे शाहरुख खान संतापला होता आणि शाहरुख खानने त्यावेळेला आपली मैत्री, आपलं प्रेम, आपला जिव्हाळा हा सगळा महेंद्र दळवी यांच्या पदरात टाकला. आता महेंद्र दळवी हे सध्या शारीरिक अनफिट आहेत असं बोललं जातं किंवा ते तसे दिसतात आपल्याला, पण तरीही महेंद्र दळवी यांचा आवाका, एकूणच त्यांचं काम करण्याची पद्धत, अधिकाऱ्यांशी वागण्याची पद्धत, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची पद्धत ही मात्र विलक्षण आहे. आणि त्यामुळे एखाद्यातलं एखादं कठीणातलं कठीण काम पण महेंद्र दळवी अगदी फत्ते करून देतात. त्यामुळे रश्मी ठाकरे, त्यांचे बंधू श्रीधर पाटणकर, उद्धव ठाकरे, मिलिंद नार्वेकर या सगळ्यांकडे आदेश बांदेकर, एकनाथ शिंदे, गुलाबराव पाटील, राज्याचे अनेक सनदी अधिकारी हे सगळे मिलिंद द मिलिंद महेंद्र दळवी यांच्या फोनबुकमध्ये तर आहेतच, पण त्यांच्यात हे त्यांच्या गुडबुकमध्ये पण आहेत. आणि या सगळ्याचा परिपाक काय झाला तर पंडित पाटील यांचा पराभव झाला. आता या जयंत पाटलांना असं वाटत होतं की आपण निवडून येऊ. त्यांनी जे काही गेले तीन महिने आपला स्नेहबंध काही आमदारांबरोबर जपायला सुरुवातही केली होती. कारण आज त्यांनी त्याच्यात असं झालं की पवारांनी असं सांगितलं की आमचा पाठिंबा जयंत पाटलांना, पण jayant patil यांचा पराभव का झाला हे खूपच इंटरेस्टिंग आहे मित्र. रायगडमध्ये आणि अलिबाग आणि तो जो सगळा परिसर आहे, मांडवा असेल किंवा त्या संपूर्ण सगळ्या परिसरामध्ये माणगाव, इंदापूर या सगळ्या भागांमधल्या काही महत्त्वाच्या लोकांशी बोलल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ती म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनंत गीते यांचा पराभव झाला. बघा, सुनील तटकरे निवडून येतील की नाही याच्याबद्दल अनेक शंका कुशंका होत्या. काहींना तर वाटत होतं ते निवडून येणारच नाहीत, कारण याच्या आधीच्या निवडणुकांना सुद्धा त्यांचं जे मार्जिन होतं ते काही फारसं चांगलं नव्हतं. दोन हजार चौदाला त्यांना फक्त एकवीसशे मतं होती आणि त्यानंतर आता जी दोन हजार एकोणीसला जी मतं मिळाली होती ती जरा जास्त होती, काही हजारांमध्ये होती, तीस बत्तीस हजारांचं तो लीड होता. पण आता मात्र त्यांनी चांगल्या लीडने ती जागा काढली. पण ते काढत असताना उद्धव ठाकरे यांना असं वाटत होतं की अनंत गीते जिंकून येतील, शरद पवारांनाही वाटत होतं अनंत गीते जिंकून येतील आणि अनंत गीतेंना आपण मदत करू असं जयंत पाटलांनी सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात कुठेतरी माशी शिंकली आणि त्यामुळे ठाकरेही दुखावलेले होते आणि पवारही दुखावलेले होते. आता काही लोक म्हणतात की पवार आपली मतं हे जयंत पाटलांना देणार होते. मला सांगा, जर दहा बारा मतं जयंत पाटलांना देण्यापेक्षा किंवा ती जर मतं त्यांच्याकडे होती हे जर त्यांना पक्क माहीत होतं, पुढच्या मतांसाठी काही कष्ट करावे लागणार नसते, तर sharad pawar आहेत ते, त्यांनी स्वतःचा उमेदवार नसता का उभा केला? ते जयंत पाटलांना कशाला आमदार करायला गेले असते? आता तर त्यांचा कसोटीचा काळ आहे. मग अशा दिवसांमध्ये एक एक सहकारी आणि एक एक आमदार त्यांना महत्वाचा आहे. मग अशा दिवसांमध्ये त्यांनी जर जयंत पाटलांना मदत केली तर ती पवारांची मदत आहे. कशी आहे हे समजण्या इतपत jayant patil काही भोळे नाही आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जयंत पाटलांना असं वाटत होतं की आपला जिव्हाळा, आपला प्रेम हा आपल्यामुळे आहे, आपल्या समन्वय आणि संपर्कामुळे आहे, तर तसं नाहीये. काही महिन्यांपूर्वी मीनाक्षीताई हे जग सोडून गेल्या आणि त्यानंतर जी काही त्यांच्याबरोबर जोडलेली स्नेहाची, प्रेमाची जी माणसं होती त्या सगळ्यांना हे कळून चुकलं की आता ताई नाही आहेत आणि ही जी उरलेली सगळी माणसं आहेत किंवा त्यांच्या मागची जी माणसं आहेत ती सगळी राजकारणी आहेत, ती आपल्याला सोयीप्रमाणे वापरतात. त्यामुळे आमदारांनी, नेत्यांनी किंवा राजकीय कुटुंबांनी या jayant patil कुटुंबाबरोबरही सोयीनंच जगणं आणि वागणं पसंत केलं आणि त्याचं फलित काय झालं, तर त्याचं फलित हे झालं की jayant patil यांचा पराभव झाला. जो विजय होता असं वाटत असताना त्यांचा पराभव झाला. आता ते म्हणतात शरद पवारांचं एक मत फुटलं, काँग्रेसची सात मतं फुटली, हे सगळं जरी खरं असलं तरी jayant patil यांना हा जो रायगडमधला अनेक नेत्यांचा म्हणजे सर्वपक्षीय नेत्यांचा जो काही बिरादरीचा वर्ग होता तो कंटाळला होता, अनेक अधिकारी कंटाळले होते. jayant patil असा खुटा मारून ठेवायचे की तो खुटा थेट विधान परिषदेतच मोकळा व्हायचा आणि त्यानंतर लोकांना सुटकेचा श्वास घेता यायचा. या सगळ्या गोष्टींमुळे शेवटी झालं असं की तुम्ही धनिक असा, तुम्ही किती प्रेमाचे असा, किती चांगले असा, एका प्रत्येक गोष्टीला कालमर्यादा असते. ती कालमर्यादा jayant patil यांच्यासाठी संपली आणि त्यांचा पराभव झाला. त्यांचा पराभव झाल्याबरोबर तिथले जे आमदार आहेत स्थानिक महेंद्र दळवी यांनी सांगितलं, आता विधानसभा येते, निवडणुकीच्या रिंगणात उतरा, लोकांमधून निवडून या. याचं कारण असं आहे की jayant patil यांच्या कुटुंबाबरोबर दळवींनी म्हणा किंवा तटकरेंनी म्हणा जे पण काही केलेलं आहे ते सगळं या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळेच jayant patil यांची लोकांमधून निवडून येण्याची क्षमता नाही हे आत्ता रायगडकरांना, अलिबागकरांना पुरतं कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचे प्रतिस्पर्धी पण त्यांना आता डिवचायची संधी सोडणार नाहीये. आता यानंतरचे मीनाक्षीताईंची स्नुषा असेल किंवा jayant patil यांचं यांचा मुलगा नृपाल असेल किंवा त्यांची मुलगी असेल किंवा त्यांची सुनबाई असेल, या सगळ्यांना आता खूपच महत्त्वाची अशी कसोटी देत आपलं राजकीय मेटल तपासून घ्यावं लागणार आहे. सत्तर वर्षाचे jayant patil हे आता निवृत्त होणार का, आणि ते जर निवृत्त झाले तर त्यांच्या पुढची पिढी ही तितक्या सक्षमपणे अलिबागचं किंवा रायगडचं राजकारण करू शकणार का, हाच आता रायगडकरांसमोरचा प्रश्न आहे. कारण jayant patil यांनी जे पेरलं ते काल उगवलं हे म्हणण्या इतपत परिस्थिती ठाकरेंनी तर अनुभवलेली आहे. कारण ठाकरेंनी अनंत गीतेंचा जो पराभव झालेला आहे तो कमालीचा जिव्हारी लावून घेतलेला होता आणि त्यातही शिवसेनेचा जो घरचा उमेदवार तो म्हणजे मिलिंद नार्वेकर होता. मग अशा परिस्थितीमध्ये जी काही मतांची बेरीज असेल, जी काही मतांची मूल्यमापन असेल आणि मतांचा जो पाठिंबा असेल तो सगळ्या पक्षांनी jayant patil यांच्यापेक्षा नार्वेकरांना दिला आणि काल संतापलेले jayant patil निवडणुकीचे सगळे निकाल यायच्या आधीच त्यांना जी काही कुणकुण लागली आणि प्रसारमाध्यमं त्यांना धरतील आणि त्यांच्याकडून जे काही हवं ते बोलवून घेतील किंवा मा-, समजून घेतील या भीतीपोटी ते सरळ तडक अलिबागच्या दिशेनं निघून गेले.
आत्ता jayant patil हे अलिबागमधून पुन्हा आपलं राजकारण करू शकतील का? रायगडमधून शेतकरी कामगार पक्षाची सद्दी ही या पराभवाने संपेल असं आपल्याला वाटतंय का? मित्रांनो, आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या कॉमेंट्स करा. jayant patil हे आपल्याला, आपण जर रायगडचे असाल, अलिबागचे असाल तर आपण परिचित असाल, पण ज्यांना jayant patil माहिती नसतील त्यांनी हा व्हिडिओ जर नीट समजून घेतला तर मला वाटतं jayant patil यांच्याबद्दलची कॉमेंट करणं त्यांना सोपं जाऊ शकेल. आणि त्यामुळे jayant patil यांचा झालेला पराभव हा शेतकरी कामगार पक्षासाठी आणि डाव्या विचारसरणीच्या मंडळींसाठी तितकाच महत्त्वाचा आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे, थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमधला कंटेंट किंवा याची गुणात्मक मूल्य, यातली संपादकीय मूल्य जर तुम्हाला आवडली असतील तर हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. आणि आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केला असेल तर आपल्या प्रियजनांनाही तो सबस्क्राईब करायला सांगा आणि आमच्या सोबत राहा. धन्यवाद.